नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख Infinity Spardha Pariksha Academy तुमचं हार्दिक स्वागत करते. तलाठीचं जे PYQ session चालू होतं त्याचा आज आपल्याला नेक्स्ट सेशन घ्यायचं आहे, ज्याच्याने आपल्याला तलाठीच्या ENGLISH विषयासंदर्भातले जितके तुमचे डाऊट्स असतील, बेसिक डाऊट्स, ते क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, सो आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न आहे, she is pretty dash for everybody to notice her. Options आहेत enough, too, very and almost. Options काय आहेत? Enough, too, very, almost. काय येणार आहे? ॲडजेक्टिव्ह वापरायचा आहे. काय येईल इथे? प्रिटी काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे आणि प्रिटी नंतर मोस्टली आपल्याला पॉझिटिव्ह अप्रोचमध्ये वापरायचं आहे. ठीक आहे, नमस्कार सगळ्यांना. प्रिटी नंतर आपल्याला काय वापरायचं आहे? Enough. She is pretty enough for everybody to notice her. ठीक आहे, इथे प्रिटी हा ॲडजेक्टिव्ह होता आणि त्या ॲडजेक्टिव्हच्या नंतर आपल्याला कोणता त्याला असं समजा की अजून जास्त ॲड ऑन करण्यासाठी इनफ हा पॉझिटिव्ह वेमध्ये वापरण्याचा शब्द आहे. टू आणि व्हेरी ऑलमोस्ट आपण निगेटिव्ह वेमध्ये वापरतो. प्रिटी इनफ ही एक फ्रेज आहे, ॲडजेक्टिव्ह फ्रेज आहे, त्यामुळे आपल्याला काय वापरायचं आहे? इनफ. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. अँटोनिम बघायचं आहे. Select the most appropriate antonym of given word belligerently, which means aggressively. ठीक आहे, खूप जास्त अग्रेसिव्ह असणं म्हणजे बेलिजेरंटली. ठीक आहे, ॲडवर्ब ऑफ मॅनर आहे, त्याचा विरोधार्थी शब्द सांगायचा आहे. लॅविशली म्हणजे खूप जास्त लक्झरियस आहे, जनरसली म्हणजे खूप जास्त शांतपणे, लिबरली म्हणजे ऐकण्याची क्षमता असणे आणि ग्रजली म्हणजे नकारात्मक. ग्रजिंगली काय येईल याचा अर्थ? जनरसली. जनरसली म्हणजे शांतपणे, शांतपणे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. Select the appropriate article from the below options to complete the sentence. Mark no article if there is no requirement of article in given sentence. We stayed at a very nice hotel. I can't remember dash name now. कोणता आर्टिकल येईल इथे? काय येईल इथे?
अ आर्टिकल इथे येणार नाही, कारण की आपण इन जनरल त्या हॉटेलचं नाव नाही सांगत आहे. त्या हॉटेलचं जे नाव आहे ना ते परत रिपीटेड झालंय, त्या हॉटेलबद्दल परत वाक्यामध्ये संदर्भ आलेला आहे आणि तिथे आता इतर कोणतंही हॉटेल नाही, त्याच्याबद्दल स्पेसिफिकेशन दिलंय जिथे ती लोकं राहिली होती, त्या हॉटेलचं नाव त्याला आठवत नाहीये, त्यामुळे इथे काय येईल? द. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. Select the correct punctuation from the below options to complete the below sentence. Mary said I wanted to play outside. काय येईल इथे? कोणतं पंक्च्युएशन मार्क्स येतील? काय येईल, कोणतं येणार आहे सांगा. इथे ना हे पंक्च्युएशन मार्क्स नाही येत. तर ज्यांचं फोर्थ ऑप्शन होतं त्यांच्यासाठी सांगून देते की सेड आहे त्याच्यानंतर वाक्य यायला हवं आणि वाक्य आपण कोटेशन मार्क्समध्ये लिहितो. इथे कोटेशन मार्क नाही, इथे कोलन आहे, हे पण रॉंग. इथे एकदम सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आहे, तो पण चालणार नाही. So option number first, Mary said I wanted to play outside because period sign पण कोटेशन मार्कच्या आतमध्येच आहे. ओके, पुढचं लिहा, पुढचं बघा, sorry. Select the most appropriate meaning of idiom below, all ears. All ears या इडियमचा अर्थ काय आहे? To listen intently, devoting one's full attention to someone, not interested in listening to anybody, someone who doesn't want to listen to others at all, someone who keeps talking and doesn't listen to others. काय येईल इथे? ऑल इयर्स म्हणजे eager to listen attentively, काळजीपूर्वक ऐकणे किंवा रेडी असणे किंवा ऐकण्यासाठी इच्छुक असणे. काय येईल, कोणता ऑप्शन येईल? Right, option number first, to listen intently, devoting one's full attention to someone. पूर्ण लक्ष देऊन ऐकणे, ज्याला आपण काय म्हणतो all ears. I am all ears म्हणजे माझं पूर्ण लक्ष आहे. सिनॉनिम विचारलाय अडॅमंटचा. अडॅमंट, Stubborn, firm, इथे काय आहे? स्टबर्न, राईट. इनफ्लेक्सिबल पण येईल. ओके, हट्टी, अडॅमंट म्हणजे हट्टी, स्टबर्न म्हणजे हट्टी, पण इथे हट्ट पॉझिटिव्ह वेमध्ये असतो आणि स्टबर्न असणे म्हणजे निगेटिव्ह वेमध्ये हट्टी, पण दोघांचाही अर्थ हट्टी आहे, त्यामुळे एकमेकांना ते सिनॉनिम म्हणून वापरू शकतात. Read the following statement and fill in the gaps using correct question tag. Jim should pass the exam. आता इथे जिमचं जेंडर ऑलरेडी दाखवलंय, मेल जेंडर आहे म्हणून इथे वापरला ही. शुड दिलेला आहे ऑलरेडी ऑक्झिलरी आणि पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे. काय येईल इथे? Should not he, shouldn't he, option number 3. Okay, next question. Select the underlined word or phrase that needs to be changed to make the sentence correct. Some sentences contain no errors at all. When he talked to us, he sounds nervous. काय येईल इथे? एरर कुठे येणार आहे? जेव्हा वाक्यामध्ये व्हेन असतो, ठीक आहे, टेन्सचा क्वेश्चन आहे, वाक्यामध्ये व्हेन असतो तेव्हा दोन्हीही क्लॉजेस सिम्पल पास्टने ऍड करायचे असतात. ठीक आहे, सिम्पल पास्ट, यामध्ये कोणत्याही दोन टेन्सेसचा क्लॅश होऊ द्यायचा नाही. त्यामुळे जेव्हा व्हेन वाक्यात आहे, इथे V1 V5 न घेता इथे आपल्याला घ्यावं लागेल साउंडेड, तो एरर आहे साउंड्समध्ये. इफ वाक्यामध्ये बिफोर ऑर आफ्टर असेल, हे वाक्यामध्ये जर बिफोर आणि आफ्टर असेल म्हणजे वाक्यामध्ये पास्ट रेफरन्सचा तुम्हाला सिक्वेन्स दिलेला असेल, एक घटना झाल्यानंतर दुसऱ्या घटनेचा संदर्भ दिलेला असेल, तेव्हा आपल्याला दोन क्लॉज जॉईन करताना दोन्हीपैकी कुठला तरी एक क्लॉज आपल्याला पास्ट परफेक्ट आणि दुसरा नंतरचा येणारा सिम्पलने, सिम्पल पास्टने कनेक्ट करायचा असतो. ठीक आहे, जेव्हा वाक्यामध्ये सिक्वेन्स असेल तेव्हा पास्ट परफेक्ट आणि सिम्पल पास्ट, पण शब्द कोणते हवेत? बिफोर आणि आफ्टर. आणि अगेन जेव्हा वाक्यामध्ये सिक्वेन्स असेल पण वाक्यामध्ये व्हेन असेल तर दोन्हीही क्लॉजेस, दोन्हीही सेंटेन्स, दोन्हीही सेगमेंट आपल्याला सिम्पल पास्ट टेन्सने फॉलो करायचे असतात. ओके, पुढे बघा, Select the appropriate article from the below options to complete the sentence. Mark no article if there is no requirement of article in the given sentence. How often do you go to dash cinema? 3 or 4 times a year. काय येईल इथे? How often do you go to dash cinema? काय आहे प्रोनाऊन्सिएशन? स कॉन्सोनंट आहे, सो ॲन येणार नाही आणि अबस्ट्रॅक्ट नाही आहे, त्यामुळे नो आर्टिकल येणार नाही. ऑप्शन्स दोनच उरलेत, अ आणि the. The cinema house, because cinema house specific जागा आहे, स्पेसिफिक थिएटर संदर्भात आपण सिनेमा संदर्भात वापरतो, ती इतर कुठलीही जागा नाही, स्पेसिफिक आहे म्हणून त्याच्या आधी आपल्याला काय लावायचं आहे? द लावायचं आहे. ठीक आहे, पुढे The following sentence has been divided into parts. One of them may contains an error. Select the part that contains the error from the given options. She had been waited for her father to come from the hospital. काय येईल इथे? टेन्सचा रूप आहे. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा हॅड बीन असेल तर त्याच्या पुढे आपल्याला V4 लावायचं असतं, म्हणजे जेरंड फॉर्म वापरायचा असतो, because this is specifically indicating, काय इंडिकेट करतंय, कोणता टेन्स आहे हा? Perfect, past perfect continuous tense आहे, बरोबर. इथे वेटेड नाही यायला पाहिजे, काय यायला हवं? इथे वेटिंग यायला हवं. आणि त्याच्यानंतर because इथे फॉर किंवा सिन्सने कालावधी पण दाखवलेला आहे, ठीक आहे, म्हणून इथे वेटेडच्या ऐवजी काय हवं होतं? वेटिंग. फ्रेमिंग काय असते पास्ट परफेक्ट कंटिन्युअसची? हॅड बीन आणि जेरंड फॉर्म. ओके, पुढे बघा, Select the most appropriate form of the tense from the given option to fill in the blanks for the given sentence. Mahesh used to dash poems during his college days.
युज्ड टूच्या आधी कुठलंही ऑक्झिलरी नाही, बरोबर? मग त्याच्यानंतर हा एक सेमी मॉडल नाही, ॲज अ मॉडल ऑक्झिलरी म्हणून काम करतोय. ठीक आहे. सो इथे कोणता वर्ब फॉर्म येईल? युज टूच्या नंतर कोणता वर्ब फॉर्म येतो? हॅबिच्युअल थिंग्स इन पास्ट, म्हणजे ती गोष्ट आपण पास्टमध्ये दैनंदिन करत होतो. काय येईल इथे? महेश V1 येईल, बरोबर? इथे यूज टूच्या नंतर V1 येतं, सो इथे राईट येईल. काय येईल? राईट. बाकी दुसरं काहीही येणार नाही. Had written, had writing, wrote काहीही येणार नाही. ठीक आहे, हे तिघही इररेलिव्हेंट आहेत. Only write is a base form of verb. आणि यूज टूच्या नंतर आपल्याला नेहमी काय घ्यायचं असतं? Base form. ठीक आहे, पुढे बघा. Select the following sentence has been divided into parts. One of them may contains an error. Select the part that contains the error from the given option. It's a nice day. I suggest we go out for a walk. काय येईल इथे? कोणता एरर येईल? I is first person, first person pronoun आहे की नाही? आणि फर्स्ट पर्सन काय घेतं? बेस फॉर्म घेतो. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटने फर्स्ट पर्सन प्रोनाऊन असेल तर तो बेस फॉर्म घेतो. आता हा बेस फॉर्म घेतो म्हणून इथे सजेस्ट येणार नाही. सजेस्ट is singular verb आहे, तो सिंग्युलर आहे आणि बेस फॉर्म नाही, तो V5 आहे आणि V5 is not base form. Hence इकडे ऑप्शन नंबर 3. इथे फक्त हवं होतं suggest, suggest. Okay, I suggest, right. पुढे बघा. Choose the correct option from below that spells the word in bold correctly. The zeal and commitment of companies in promoting their products are commendable, but there are few who deceive their customers with harmful ingredients that can be dangerous to one's life. Which spelling is incorrect? हा, spells word in bold correct. कोणतं करेक्ट आहे ते सांगा. कमिटमेंटमध्ये डबल एम किती, एम कितीदा आहे, टी कितीदा आहे सांगा. उलट नाही झालं, करेक्ट स्पेलिंग सांगायची, ते करेक्ट स्पेलिंग सांगायची आहे.
डबल एम हवाय, बरोबर? आणि वाक्यामध्ये डबल टी नकोय, म्हणजे सलग डबल टी नकोय. सो ऑप्शन नंबर 2. इथे डबल एम आहे, डबल टी आहे, त्यामुळे रॉंग. इथे पण डबल टी रॉंग. इथे डबल टी गेलाय म्हणून रॉंग. इथे एम आणि इथे डबल टी गेले त्यामुळे रॉंग. फक्त option number 2 is boldly correct. Okay, COMMITMENT, commitment. पुढचं बघा, the professor told him not to talk in class. हे दिलेलं आहे the following active sentence into passive. आता हा दिलेला ऍक्टिव्हमध्ये, त्याचं कन्व्हर्जन करायचं आहे पॅसिव्हमध्ये. ठीक आहे, इथे दिलेलं आहे टोल्ड, म्हणजे हा दिलेला आहे V2, म्हणजे हा दिला आहे पास्ट. ठीक आहे, काय येईल इथे त्याचं पुढचं? सिम्पलमध्ये आहे, याला आपल्याला कंटिन्युअस ऑक्झिलरीमध्ये टाकायचे आणि the professor singular होता म्हणून ऑक्झिलरी पण आपला सिंग्युलर जाईल, वॉज. काय येईल इथे? इथे प्रोफेसर सब्जेक्ट होते, पॅसिव्हमध्ये जाऊन this subject will convert into object. ठीक आहे, काय येईल? आणि इथे जो हिम होता, जो इथे ऑब्जेक्टचं काम करत होता, तो जाऊन सब्जेक्ट बनणार आहे, म्हणजे सुरुवातीला येईल. काय येईल इथे? He was told. आता he was told, he has been आहे, he talks आहे, त्याच्यानंतर he was told आहे, पण इन the class दिलेला आहे. सो मग ऑप्शन नंबर 1, 2, 3 काय होतात? एलिमिनेट होतात आणि एकच ऑप्शन राहतं, option number 4, he was told not to talk in class by the professor. Okay, option number 4. पुढे बघा, Tom wasn't so nice. Read the following statement and fill in the gaps using correct question tags. Tom wasn't so nice. काय येईल इथे? This is negative, question tag should be positive. टॉमचं gender आपल्याला आता इट पण दिलेलं आहे, पण वॉज सोबत एकच दिलेलं आहे, ऑप्शन नंबर 3. सो टॉमचं जेंडर काय झालंय? मेल जेंडर आहे त्याचं, म्हणून ही प्रोनाऊन लागलं, वॉज he question mark. पुढचं क्वेश्चन बघा. Select the underlined word or phrase that needs to be changed to make their sentence correct. Some sentence contain no error at all. To avoid procrastination, you should make plans. सांगा, To avoid procrastination you should make plan. कुठे गडबड आहे? शुड काय आहे? Should is modal auxiliary आणि रूल काय सांगतं मॉडल ऑक्झिलरीचा? Whenever you are using modal auxiliary, kindly use base form of verb in front of that modal auxiliary. So इथे तर बेस फॉर्म वापरलेला नाहीये, इथे वापरलेला आहे V5, which is definitely not base form of any verb. Okay, so इथे हवा होता बेस फॉर्म म्हणजे V1, त्याला आपण म्हणतो मेक. ठीक आहे. To avoid procrastination you should make plans. Okay, so option number 2. Next question, a journey of 1,000 miles begins with a single step. Proverb दिलेला आहे, त्याचा अर्थ विचारलाय. Go with the flow. It is necessary to take the first step to reach your goal. It is not necessary to take the first step. You will reach the destination anyway. Not know all the things needs to be planned to achieve your goal. Which one is correct? Right, option number 2. It is necessary to take the first step to reach your goal. If you want to become something, you should start thinking of it first. बरोबर, पहिले विचार तर करा तुम्हाला बनायचं काय, त्याच्यानंतर you will plan for that. Necessary to achieve. <clears throat> पुढे बघा, I learn to drive dash 4 weeks. Preposition दाखवायचं आहे. I learn to drive dash 4 weeks. काय येईल इथे? इथे डेफिनेटली ड्युरेशन दिलेलं आहे. 4 वीक्स काय आहे? ड्युरेशन. ठीक आहे, आणि ड्युरेशनसाठी आपण काय वापरतो? इन, विदिन 4 वीक्स किंवा in 4 weeks. I learn to drive dash 4 weeks in 4 weeks किंवा विदिन 4 वीक्स. ओके, हां, बाय कधी वापरतो मग? बाय कधी वापरतो? बाय किंवा ऑन, ॲट कधी वापरतो? बाय कधी वापरतो? बाय आपण वापरतो की जेव्हा आपल्याला काहीतरी मीडियम दाखवायचं असेल ना, I transported by through this or that, तेव्हा आपण बाय वापरतो.
आणि ऑन कधी वापरतो? जेव्हा डेज असतील, ऑन मंडे, ऑन वेनसडे, बरोबर? किंवा एखादा प्लॅटफॉर्म असेल त्याच्या वर दाखवायचं तेव्हा आपण ऑन दाखवतो. पोझिशन दाखवायची असेल तेव्हा ऑन दाखवतो. ठीक आहे. ॲट कशासाठी वापरतो? ॲट आपण स्पेसिफिक टायमिंगसाठी वापरतो. ॲट 7 o'clock किंवा ॲट अ प्लेस. प्लेससाठी सुद्धा आपण काय वापरतो? ॲट वापरतो. ओके, पुढचा क्वेश्चन बघा. A fish out of water, idiom आहे a fish out of water, याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. Someone in a desirable situation, someone in a relaxed and progressive situation, someone in extremely comfortable situation, someone in uncomfortable position or situation. काय इथे? पाण्याच्या बाहेर मासा काढला तर तो कम्फर्टेबल असेल का? त्याच्यासाठी ती डिझायरेबल सिच्युएशन असेल का किंवा रिलॅक्स्ड असेल का? एक्स्ट्रीमली कम्फर्टेबल असेल का? Okay, someone in an uncomfortable position or situation. Okay, पुढचं बघा. Below sentence which has been misspelled. Preserving traditional enterprises significant. Small and medium enterprises play a significant role in preserving traditional cultures and craft. Which spelling is wrong? कोणता स्पेलिंग रॉंग आहे? Option number 4. Spelling काय हवी आहे? सिग्निफिकंट, FI हवं आहे, इथे FE आहे. ओके, पुढचं बघा. Select the most appropriate adjective to fill in the blank for the given sentence. I am dash short to play basketball. काय येईल इथे? कोणता ऑप्शन येईल? I am too short to play basketball, I am very short, indeed short or being short. काय येईल इथे? इथे हवंय टू शॉर्ट. नेगेटिव्ह ते याच्यात दाखवायचे कारण की शॉर्ट आहे तो बास्केटबॉल नाही खेळू शकत. टूचा इथे अर्थ आहे more than enough. Okay, more than enough म्हणजे इथे नेगेटिव्ह कॉन्टेक्स्टमध्ये आहे. पुढे बघा. Select the correct punctuation from the below option to complete the below sentence. I said I saw her the day before yesterday. काय येईल इथे? कोणतं येईल?
I सेडच्या नंतर आपल्याला काय लावायचं आहे? ही सेडच्या नंतर कॉमा. ओके, तो कॉमा कुठे कुठे आहे? एक इथे कॉमा आहे थ्रीमध्ये आणि एक फर्स्टमध्ये कॉमा आहे. ओके, इथे सेमिकोलन आहे, चालणार नाही. इथे तर काहीच नाही आहे, त्यामुळे हे पण नाही चालणार. इथे जो कोटेशन मार्क आहे ना, ते आधीच दिलेले आणि कोटेशन मार्क कंप्लीट पण केलेलं नाहीये, त्यामुळे first is also wrong. So option number 3, he said comma quotation marks the first, I saw her the day before yesterday, period sign and quotation complete. Okay, पुढचं बघा, the Wills have built the large house. याला पॅसिव्ह टेन्समध्ये कन्वर्ट करा. The Wills have built the large house. Have built आहे, ठीक आहे. काय येईल इथे? परफेक्ट आहे, तर परफेक्ट कुठे जायचंय? कंटिन्युअसमध्ये जायचंय. आता हा ऑब्जेक्ट होता तो सब्जेक्ट बनणार आहे आणि हा सब्जेक्ट सिंग्युलर आहे, त्यामुळे त्याचं जे वर्ब आहे ते पण कसं जाणार आहे? सिंग्युलर जाणार आहे. So the large house has been built by the Wills. इथे हॅज बीन का आलं? कारण की the house कसा होता? सिंग्युलर होता. आणि ते हॅव का बरं आलं? कारण ते विल्स कसे होते? प्लुरल होते. ओके, पुढे बघा, प्रपोजिशन दिलेलं आहे, we travelled overnight to Paris and arrive dash 5 o'clock in the morning and at by and till. काय वापरणार आहे? आता आपण मागेच डिस्कस केलं की जेव्हा स्पेसिफिक टाइम दाखवायचा असेल तेव्हा आपण ॲट वापरतो. हां, टिल कधी? पर्यंत, पर्यंत. Okay, apparent, synonym of apparent. Apparent, seeming. Apparent म्हणजे seeming or what we can say actual. Synonym of apparent is actual. No, it's not.
अपॅरंट म्हणजे थोडक्यात ज्याला आपण म्हणतो ना गृहीत धरणे, गृहीत धरणे, त्याचा सिनॉनिम विचारलेला आहे. ॲक्च्युअल असणे म्हणजे ते फॅक्च्युअल डाटा देतोय आपण. प्रिझ्युम आहे ना, प्रिझ्युम म्हणजे पण गृहीत धरणे. ओके, ठीक आहे. Any doubts regarding today's session? काही क्वेश्चन्स असतील तर विचारा. These are PYQs. हे ऑलरेडी PYQs आहेत, हे मॉक क्वेश्चन्स नाही आहेत, PYQs आहेत. कुठल्या ना कुठल्या एक्झाम्समध्ये प्रश्न विचारलेले आहेत. ओके, भेटूया उद्या आपण. बाय.